हाय, जय शिवराय. तर मी आज चालली होती मामाच्या गावाला. मामाच्या गावाला गेलं की धिंगा मस्ती, शेतात जाणं, फिरणं, एन्जॉय करणं हे तर आलंच. मी मामाच्या गावाला गेली, थोडा वेळ घरी बसली की लगेच शेतामध्ये गेली. शेतामध्ये एक नदी आहे, त्या नदीमध्ये मस्ती करत, एन्जॉय करत खूप वेळ टाईम स्पेंड केला. शांत वातावरणात बसून एन्जॉय करून खूप छान वाटतं. आणि शेतात फक्त आम्ही गेलेलो दोघीच, मामाची मुलगी आणि मी. हे आहे मामाचं शेत. सध्या शेतामध्ये काहीच नाही आहे, बट साईडनी झाडे आहेत. शेतातनं घरी आलो. रात्री मामा मामी बोलले की चिकन बनवायचं आहे. मामीला खायचं नसल्यामुळे मग काय मामा बनवत होते, म्हटलं द्या इकडे मी बनवते. मग चिकनला मस्त फ्राय वगैरे उकडायला वगैरे टाकलं. मला जास्त काही बनवता येत नाही, बट जस्ट ट्राय केलं.
दे किचन से आवाज चिकन कुकड़ू कू, तेरी भूख का इलाज चिकन कुकड़ू कू, यही कहता है आज चिकन कुकड़ू कू, तेरी भूख का इलाज चिकन कुकड़ू कू, दे किचन से आवाज चिकन कुकड़ू कू, तेरी भूख का इलाज चिकन कुकड़ू कू, यही कहता है आज चिकन कुकड़ू कू.
दुसऱ्या दिवशी आम्ही परत शेतामध्ये गेलो. आज आई, बाबा, मामा, मामाची मुलगी आणि मी आम्ही सगळे शेतात गेलेलो. मामा शेतामधली विहीर, शेतामध्ये आजोबाची मूर्ती स्थापन केलेली आहे, तिथे जाऊन दर्शन वगैरे घेतले. माझं काही चुकलं तर समजून सांगणं. माझ्यावरती जीवापाड प्रेम करणारी आणि समजून घेणारी व्यक्ती म्हणजे आजोबा.
चंदना परी झिजोनी गंध तुला लावू, दरी फुटे नाही कागरे विठ्ठला तरी.
शेतामध्ये आई, बाबा, मामा अशा सगळेच बसलेलो. नंतर आम्ही बोललो की चला आपण पाण्यामध्ये जाऊन थोडा वेळ फोटो वगैरे काढू, म्हणून मग आम्ही नदीकडे आलो.
जिंदगी रफ्तार से चल पड़ी, जाते हुए राहों में हमसे अभी कह के गई.
हमारा ये वक्त हमारा, जो एक बार गया तो आए ना दोबारा. समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो. अपना हर मन धावतया तुझ्याच माग, डोलतया तुझ्याच साठी, राव जिथं कुठं तिथं नाव येईन तुझंच बटे.
असे होते माझ्या मामाच्या गावचे 2 दिवस, स्ट्रेस फ्री एन्जॉय करत. Good night, bye. Thank you for watching.